Washim जिल्ह्यात सोयाबीनचं पीक संकटात सापडलंय. जिल्ह्यामध्ये जवळपास पंच्याहत्तर टक्के क्षेत्रावर सोयाबीन पिकाची पेरणी केलेली आहे. मात्र सोयाबीनवर अळीचा प्रादुर्भाव झालाय. उत्पादन घटण्याची शक्यता आहे, त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेत. ढगाळ वातावरणामुळे सोयाबीनवर रोगांचा आता प्रादुर्भाव झालाय आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गणेश मोहळे यांनी.
Washim जिल्ह्याची सोयाबीन उत्पादक जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख आहे. खरीप हंगामात सर्वाधिक पेरा हा सोयाबीनचा असतो. या वर्षीसुद्धा खरीपाच्या हंगामामध्ये शेतकऱ्याने सर्वाधिक सोयाबीनचा पेरा केलेला आहे. सुरुवातीला पेरणी केली त्यावेळेस पिकाची स्थिती उत्तम होती, मात्र आता मागील पंधरा दिवसामध्ये जे वातावरणात बदल झाले, सततचा पाऊस व विविध रोगाचा प्रादुर्भाव, त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहेत. तर आता ही स्थिती जे पिकाची आहे ते फुलधारणा स्थिती आणि शेंग पकडण्याच्या स्थितीत हे पीक आहे. तर या पिकावर मोठ्या प्रमाणावर रोगाचा प्रादुर्भाव झाला, त्यामुळं शेतकरी हतबल झालेले आहेत. तर दुसरीकडे बाजारात सोयाबीन येण्याच्या अगोदर हमीभावापेक्षा सुद्धा कमी दर सोयाबीनच्या असल्यामुळे शेतकरी हतबल झालेले आहेत. त्यामुळे कृषी विभागाने शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याची गरज सध्या आहे. Ganesh Mole, Zee Media, Washim.
Zee चोवीस तास.